आज शारदया नवरात्र उत्सवाचा दुसरा दिवस नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या माळेला श्री ज्योतिबा दर्शनासाठी भाविकांची ज्योतिबा डोंगरावर अलोट गर्दी झाली होती ज्योतिबा रायाची आज तीन कमळ पुष्प पाकळ्यांमध्ये सालंकृत महापूजा बांधण्यात आली होती शारदया नवरात्र उत्सवाचा आजचा दुसरा दिवस आज दुसऱ्या माळेनिमित्त ज्योतिबाची तीन कमळ पुष्पामध्ये सालंकृत महापूजा बांधली होती ही पूजा अंकुश दादरने विजय भंडारी दगडू भंडारी रुपेश मिटके संजय मिटके यांनी साकारली सकाळी दहा वाजता धूप आरती सोहळा यमाई मंदिराकडे रवाना झाला उंट घोडा वाजंत्री देवसेवक श्रींचे पुजारी यांच्यासह नवरात्र उपासकाचा लवाजमा सहभागी झाला होता नवरात्रोत्सवात सलग नऊ दिवस धूप आरती सोहळा निघतो दुसऱ्या माळेलाच भाविकांनी ज्योतिबा दर्शनासाठी मोठी गर्दी आहे दर्शन मंडपमध्ये भाविकांच्या दर्शन रांगा लागल्या होत्या दर्शन रांग नियंत्रणासाठी कोढोली पोलीस स्टेशनचे पोलीस देवस्थान समितीचे कर्मचारी आणि रक्षक, ज्योतिबा पुजारी समितीचे कर्मचारी स्थानिक पुजारी तैनात होते आजच्या दुसऱ्या माळेनिमित्त हजारो भाविकांनी देवदर्शनाचा लाभ घेतला